सांगोला तालुक्यातील सावे येथील एक तरुण पाण्यात बुडून मृत्युमुखी पडल्याची घटना घडली आहे. बंडू आत्माराम गावडे, वयवर्ष पस्तीस, राहणार गावडे वस्ती, सावे, तालुका सांगोला असं मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचं नाव आहे. ही घटना मंगळवार दिनांक चार रोजी दुपारी साडेबारा वाजण्यापूर्वी माण नदी पात्रात गावडे वस्ती, सावे, तालुका सांगोला इथं घडली आहे. अंकुश आत्माराम गावडे, राहणार सावे, तालुका सांगोला यांनी दिलेल्या खबरीनुसार बंडू गावडे, राहणार गावडे वस्ती, सावे, तालुका सांगोला हा युवक मंगळवारी पहाटे सांगोला इथं आला होता. त्याचा भाऊ अंकुश गावडे याला त्यानं फोन करून सांगोल्यात येण्यासाठी बोलवलं. अंकुश गावडे सांगोला इथं आल्यावर त्याला बंडू एस टी स्टँड इथं भेटला. त्यावेळी तो दारूच्या नशेत होता. त्यानंतर दोघे दुचाकीवरून सावे गावाच्या दिशेनं निघाले. सकाळी साडेसातच्या सुमारास कोपटे वस्ती येथील माण नदी पुलावर आल्यानंतर बंडूनं लघुशंकेसाठी दुचाकी थांबविण्यास सांगितलं. त्यानंतर त्यानं अचानक पुलाच्या कठड्यावरून खाली उडी घेतली. तो थोडा वेळ पाण्यात पोहत गेला, मात्र काही क्षणातच पाण्याच्या प्रवाहात बुडाला. घटनेनंतर बंडू गावडे यास पाण्यातून बाहेर काढण्यात आले. तात्काळ त्याला ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वी मृत असल्याचं घोषित केले.